राष्ट्रीय महिला आयोगाची अध्यक्ष झाल्यानंतर आज पहिल्यांदा माझं लातूरमध्ये येणं होत आहे. आज लातूरमध्ये 2-3 कार्यक्रम आहे. सगळ्यात आधी मला सांगायला खूप बरं वाटतं की आज पोलिसांनी जे इथं एक एक्झिबिशन भरवलं आहे हे बघून मला खूप आनंद झाला. सर्वसामान्य लोकांना पोलीस काय काम करतात, कोणत्या कोणत्या विषयात काम करतात, छोट्या मुलांना पण उत्सुकता असते आणि समजून घेणं पण प्रत्येक नागरिकांचं कामच असतं. हे छान समजून सांगण्याकरता पोलिसांनी इथं एक एक्झिबिशन भरवलं आहे, त्याचा आता मी इथं आता शुभारंभ केला आहे. आणि यानंतर आज कलेक्टर ऑफिसला एक जो पॉश ॲक्ट जो आहे त्याच्यावर आज लातूरमधले सगळे जे सरकारी ऑफिसेस आहेत यांची पॉशच्या कमिटीचा आज इथं एक ट्रेनिंग पण आहे. आणि त्यानंतर गोदावरी पब्लिक स्कूलमध्ये आज एक 80 वर्ष त्यांच्या संस्थेला झाली आहेत, त्या शाळेला झाली आहेत, म्हणून त्यांच्याकडे पण आज कार्यक्रम आहे. आज अशा पद्धतीनं लातूरमध्ये दिवसभर माझं येणं आज झालेलं आहे. पण मला खूप चांगलं वाटतं आहे की सगळ्यात महत्त्वाचा जो ॲक्ट आहे, जो पॉश आहे, सेक्शुअल हॅरासमेंट ॲट वर्कप्लेसचा जो कायदा आहे, त्या कायद्यावरची जनजागृती करण्याच्या दृष्टिकोनातून लातूर कलेक्टरांनी एक चांगला इनिशिएटिव्ह घेतला आहे आणि आज त्याकरता येणं होतंय. मला विश्वास आहे की पोलिसांचे हे जे प्रयत्न आहेत त्याच्यामध्ये महिलांना सुरक्षा आणि सन्मान देण्याकरता त्यांनी उत्तम प्रयत्न केले आहेत. आणि तसंच पोलिसांच्या सोबत लातूर कलेक्टरनं जे प्रयत्न केले आहेत की सेक्शुअल हॅरासमेंट ॲट वर्कप्लेसचा कायद्याबद्दल जनजागृती व्हावी आणि त्याचबद्दल त्या कायद्याच्या ज्या तरतुदी आहेत त्या सगळ्यांच्यापर्यंत यावं याकरता जे प्रयत्न केले याकरता मी त्यांचं अभिनंदन करते दोघांचंही. आणि मला विश्वास आहे की असे प्रयत्न जर निरंतर राहिले तर आपण महिलांना सन्मान देण्यामध्ये आपण यशस्वी पण होऊ, त्यांची सुरक्षा पण उत्तमपणे करू शकू.
मॅडम, काळाच्या ओघात महिलांच्या तक्रारी ह्या कमी व्हायला पाहिजे. तुमचा कसा अभ्यास आहे? काळाच्या ओघात महिलांच्या तक्रारी वाढत आहेत, त्यांचं निरसन खरोखरच होतंय का महिला आयोगाकडून?
बघा, तक्रारी तर सगळ्याच ठिकाणाहून येत आहेत, वाढत आहेत, पण त्याचं एक कारण सुद्धा आहे की यापूर्वी स्त्रियांचा आवाज दबला होता. आज त्या बोलतायत, त्यांना जो त्रास होतो आहे त्या त्या सांगण्याचा प्रयत्न करतायत, त्यामुळे त्या तक्रारी वाढतायत. महिला आयोग या सगळ्या महिलांच्या अडचणींना तोंड देण्याकरता आणि त्यांना उपाययोजना योजून त्यांना त्यांच्या तक्रारी सोडवण्याकरता कटिबद्ध आहे. आम्ही त्याकरता अतिशय प्रयत्न करतो आहोत.
कोविड नंतर बालविवाहाच्या याच्यामध्ये वाढ झालेली आहे आणि कोविडमध्ये पण बालविवाह बऱ्याचपैकी महाराष्ट्रामध्ये झाले आहेत, विशेषतः मराठवाड्यामध्ये झाले आहेत आणि त्यामुळं बाललैंगिक अत्याचार असतील किंवा अशा घटना आहेत त्या वारंवार सातत्याने पुढे आलेल्या आहेत. तर अशा घटना होऊ नये म्हणून यासाठी विशेष कायदा होणं गरजेचं आहे का? काय वाटतं तुम्हाला?
आपण जर पाहिलं असेल तर बालविवाह प्रतिबंधक कायदा आहेच आहे, पण तरीसुद्धा आपण हेही बघतो की कित्येक ठिकाणी या कायद्याची अंमलबजावणी होत नाही. बालविवाह आपल्याकडं विशेषतः मराठवाड्यामध्ये तर फार मोठ्या प्रमाणामध्ये होत आहेत. केंद्र सरकारने पण आता या विषयामध्ये पुन्हा नव्यानं, म्हणजे मुळामध्ये कायदा आहे, ते काम चालूच आहे, पण पुन्हा याबद्दल चिंता पण व्यक्त केली आहे आणि WCD डिपार्टमेंटनी आता पुन्हा बालविवाह प्रतिबंधक कायद्याचं अतिशय उत्तमपणे इम्प्लिमेंट करण्याकरता पुन्हा पावलं उचलली आहेत, उपाययोजना केलेल्या आहेत सगळ्या सरकारी ऑफिसेसनी आणि त्यासोबतच समाज घटकामधल्या प्रत्येक व्यक्तीने हा कायदा माहिती करून घेणं गरजेचं आहे आणि बालविवाह होणार नाहीत याकरता आपणही सगळ्यांनी जबाबदारी उचलून त्याला रोखण्याची प्रयत्न आपण सगळ्यांनी केले पाहिजेत. कित्येक वेळेला सोशल टॅबू पण असतात, ते सुद्धा दूर करावे लागतात, तेही सांगावे लागतात. हा प्रयत्न समाजाने सगळ्यांनी मिळून केला पाहिजे.